नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 जुलै सायंकाळचे 4 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस पाहिला. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीच्या म्हणजे विदर्भाच्या पूर्व भागात बऱ्यापैकी पावसाच्या सरी बरसल्या. पश्चिम विदर्भात एक दुसऱ्या भागांमध्ये पाऊस होता. मराठवाड्यातही एक दुसऱ्या भागांमध्येच, खास करून तोही पूर्वेकडील भागांमध्येच थोडाफार पाऊस पाहायला मिळाला. दक्षिण मध्य महाराष्ट्रात सोलापूर, सांगली, साताऱ्याच्या काही भागांमध्ये पाऊस झाला. उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भाग किंवा उत्तरेकडील राज्याच्या भागे पाऊस कमी आहे किंवा जवळपास नाहीसा आहे. कोकणाच्या उत्तर भागात हलका तर दक्षिण भागात मध्यम पाऊस तरी पाहायला मिळाले आहेत. यानंतर जर सध्याची स्थिती पाहिली तर जे डिप्रेशन आहे ते साधारणतः मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भागांच्या आसपास आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी पावसाचे ढग विशेष करून दाटलेले पाहायला मिळत आहेत. मान्सूनचा आसपासला पट्टा उत्तरेकडे आहे आणि त्याच्या आसपास सुद्धा पावसाचे ढग आहेत. राज्यात थोड्याफार भागांमध्ये जसा अंदाज सकाळीही वर्तवला होता त्याप्रमाणे विदर्भात खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. नांदेडमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. त्यानंतर नवीन ढग निर्मिती इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या ठिकाणी होते आणि या भागांमध्ये थोड्या थोड्या भागांमध्ये सर्वत्रिक हा पाऊस नसेल, स्थानिक ढग आहेत. थोड्याफार भागांकरता मध्यम ते जोरदार सरी राहतील. सोलापूरच्याही काही भागांमध्ये, धाराशिवच्याही काही भागांमध्ये रात्रीसुद्धा हीच अंदाज क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी राहतील. धुळे, नंदुरबारच्या पश्चिम भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग आहेत. कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग गोव्याकडे सुद्धा बऱ्यापैकी पावसाचे ढग आहेत. अहिल्यानगरमध्ये तुरळक ठिकाणी एकदम छोटे छोटे ढग आहेत स्थानिक पातळीवरती. एखाद्या गावामध्ये थोडाफार पाऊस होईल, विशेष नाही तर पावसाचा अंदाज नाही आहे. गडचिरोलीकडे रात्री पाऊस होण्याची शक्यता राहील. लातूरमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज रात्रीसाठी राहील, पण सार्वत्रिक नसेल. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या गडचिरोलीमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज आहे. ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट, अहिल्यानगरचे घाटाकडील भागांमध्ये हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल. एखाद्या ठिकाणी थोडीशी जोराची सर येईल, मात्र मुसळधार पावसाचा अंदाज नाही. यानंतर राहिलेला भाग आहे भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर, सातारा, सांगली, लातूर, नांदेड हा जो भाग आहे स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होण्याची शक्यता आहे आणि आता मोठ्या पावसाची शक्यता नाही. पण ज्या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती होईल त्या ठिकाणी थोड्याशा जोराच्या सरीसुद्धा येतील, पण व्याप्ती कमी राहील. धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागांमध्ये सुद्धा विशेष काय पावसाचा अंदाज नाही आहे. आपण हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला त्यानुसार अकोला, अमरावती मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर पूर्व या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. कोल्हापूर पश्चिम भाग म्हणजे घाट भागांमध्ये आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. तर रायगड रत्नागिरीमध्ये मेघगर्जनेसह पाऊस. ठाणे, मुंबई, नाशिक पूर्व, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. आणि उर्वरित भाग आहेत पालघर, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस होण्याचा अंदाज वर्तवला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.